तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
विकासाच्या नावाखाली निकृष्ट दर्जा, जनतेच्या पैशांचा अपव्यय. जळगाव जामोद तालुका, संग्रामपूर, शेगाव आणि इतर काही भागांमध्ये सध्या विविध विकासकामांची गती जोरात सुरू आहे. सिमेंट रस्ते, डांबरीकरण, मोठे पूल, नाल्यांचे बांधकाम, दोन्ही बाजूंनी रस्ते रुंदीकरण, टोल जंक्शन, इमारती, सिमेंट बंधारे, बाजार रस्ते यांसारख्या अनेक सुविधा निर्माण होत आहेत. मात्र या कामांमध्ये दर्जाचा पूर्णपणे अभाव आहे. या विकासकामांना भक्कम दर्जा असायला हवा, जो सत्तर ते शंभर वर्षे टिकेल. पण आजची परिस्थिती अशी आहे की पंधरा ते वीस वर्षांतच ही कामं मोडकळीस येतात. याउलट इंग्रजांच्या काळातील इमारती, पूल, कोर्ट, कोर्टे आजही ठामपणे उभी आहेत. यावरून आपण अंदाज लावू शकतो की दर्जा आणि दीर्घकालीन विचार किती महत्त्वाचे आहेत. बांधकामात वापरली जात आहे निकृष्ट सामग्री. जळगाव जामोद ते रसूलपूर रस्त्यावर नाल्यांवर तीन ठिकाणी सुरू असलेल्या कामात पूर्णाची नदीची वाळू नाममात्र वापरली जात असून नव्वद टक्के रेती नाल्यांच्या खोल भागातूनच घेतली जात आहे. पुलाच्या खोदकामासाठी काळी माती टाकून कामाचा दर्जा कमी केला जात आहे. त्यामुळे हे पूल आणि रस्ते काही काळातच उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे. ही कामं नागरिकांच्या सुरक्षेसाठी नसून काही अधिकाऱ्यांचा आणि ठेकेदारांचा खाव आणि खाऊ द्या असा व्यवहार आहे, अशी चर्चा नागरिकांमध्ये आहे. ठेकेदारांकडून दर्जा कमी केला जात असून याकडे कोणताही प्रशासनिक लक्ष नाही. यामुळे या रस्त्यांचे भविष्य धोक्यात आले आहे. जनतेचा पैसा, पण जबाबदारी कुणाची? आजच्या काळात जेव्हा नागरिक कररूपाने पैसे भरतात, तेव्हा त्याचा उपयोग मजबूत आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या विकासकामांवर व्हायला हवा. मात्र हेच पैसे भ्रष्ट यंत्रणांच्या हातात जाऊन अपव्यय होत असल्याचे चित्र आहे. ही बाब अत्यंत चिंतेची असून भविष्यात हे काम टिकणार का, हा प्रश्न उभा राहतो. जळगाव उन्नती न्यूज नेहमीच अशा भ्रष्टाचाराच्या विरोधात उभा राहतो. सत्य समोर आणणे हीच आमची जबाबदारी आहे. जळगाव उन्नतीचे मुख्य संपादक श्री शमीम देशमुख यांनी नागरिकांच्या भावना मांडत हा प्रश्न उचलला आहे. खंत एवढीच, पैसा जनतेचा आहे आणि त्याचा योग्य वापर होणे हीच खरी उन्नती.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.